हे 7 आलं म्हणजे मला 14% डिस्काउंट भेटणार आहे. तू ट्राय कर धर. 2, अरे तुला 4% भेटणार. परत एकदा आता मी आता हे बघ, परत आलं मला 6 म्हणजे 12% डिस्काउंट भेटणार आहे मला.
अरे काय 14, 6, 12, काय विषय हा?
अरे भावा, आपल्या काळेवाडी फाट्यावरील हॉटेल आठवण मध्ये एक जबरदस्त ऑफर सुरू झाली आहे, जिथे की तुम्हाला हे डाईस स्क्रोल केलं ना, जेवढे पण आकडे येतील त्याचे डबल डिस्काउंट भेटणार आहे. तर मित्रांनो, हा आहे काळेवाडी फाटा आणि मी आता आहे त्याच्या एक्झॅक्टली समोर असलेल्या हॉटेल आठवण मध्ये. इथली स्पेशालिटी म्हणजे यांच्याकडे तुम्हाला चिकन आणि मटन थाळी काळ्या मसाल्यातली, तेही फक्त 180 रुपयापासून आणि व्हेज पंजाबी थाळी तर फक्त 89 रुपयामध्ये. यासोबतच veg non veg Chinese starter, Punjabi dishes आणि त्याच्यामध्ये सुद्धा veg non veg options available. तसंच हैदराबादी बिर्याणी, महाराष्ट्रीयन फूड, हे सर्व काही खूपच चविष्ट आणि भारी भेटतं. आता आपण जरा ऑफर बद्दल बोलूया. ह्या दोन डाईस मध्ये तुम्ही स्क्रोल केल्यानंतर जेवढे सुद्धा अंक येतील त्याच्यात डबल टक्के तुम्हाला इथं तुमच्या टोटल बिलिंग वरती डिस्काउंट भेटणार आहे. म्हणजेच जर दोघेही 6-6 पडले तर तुमच्या टोटल बिलिंग वरती तुम्हाला भेटणार आहे फ्लॅट 24% डिस्काउंट. ही ऑफर सुरू असणार आहे 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत. आणि जर तुमचा बर्थडे किंवा अॅनिव्हर्सरी असेल तर ते सेलिब्रेशन करण्यासाठी यांच्याकडे वेगळी स्पेस आहे. अहो तर वाट कसली बघताय, आजच भेट द्या. हॉटेल आठवण, लोकेशन असणार आहे काळेवाडी फाटा, PCMC Pune. तर आजच भेट द्या.